नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आलोय सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानात. गेल्या वर्षी मैदान झालं होतं मित्रांनो, बकासूर आणि सोन्या पाहला आणि ह्या वर्षी ह्या मैदानात एक नवीन जोडी पाहणार आहे, ज्या जोडीनं महाराष्ट्र गाजवला, मुंबई गाजवली, कोकण गाजवलं, घाट गाजवला, सगळे गाजवलं. काय आहे त्याविषयी काय सांगता पहिली गोष्ट?
अ, खरं तर अ, यावर्षी एक वेगळा उपक्रम आहे. यावर्षी आमचे मार्गदर्शक आहेत विनायक शेठ लेंगरे देशमुख, सुलतान फॅन्स क्लब लेंगरे यांचा सुलतान आणि रिया जयेश पाटील सोनारपाडा, साहिल विजय पाटील सोनारपाडा यांचा चतुर्थ हिंद केसरी सोन्या आणि सुलतान ही जोडी तुम्हाला फेरा म्हणून अ, पळताना पाहायला मिळेल. खरं तरी मैदान आदतच आहे, परंतु एक आकर्षक फेरा म्हणून आपण दरवर्षी एक उपक्रम राबवतोय. यावर्षी सोन्या आणि सुलतान तुम्हाला पळताना बघायला मिळेल या मैदानावरती.
मित्रांनो, सोन्या आणि सुलतानची गाडी ज्या कोणी बघितली नाही पहिली, ज्यांनी बघितली त्यांना माहितीच आहे, पण ज्यांनी कोणी बघितली नाही त्यांना बघायला भेटणार आहे पहिली गोष्ट म्हणजे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मला सांगा, आता हे मैदान अं, सोन्या पन्नास पन्नास अं, केसरी नावाने घेतले ही काय काय- ह्या विषयी काय सांगसाल?
खरं तर आमचे अ, दैवत आहेत माननीय अ, माण तालुक्याचे आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री, पाणीदार आमदार म्हणून ज्यांना ओळखलं जातं असे अ, जयकुमार गोरे भाऊ यांच्या अ, मार्गदर्शनाखाली आपण मैदान अ, भरवतोय. आणि हे मा मैदान अतिशय पारदर्शक मैदान असते. पाठीमागच्या वर्षी पण अ, सर्व बैल मालकांनी पाहिले की या मैदानाची खास वैशिष्ट्य काय आहे आणि आपण अ, सर्वात कमी प्रवेश फीचं मैदान घेतो आणि सर्वात जास्त बक्षीस देण्याचा आपण दरवर्षी प्रयत्न करतो.
बरं, आता मला सांगा, अं, बक्षीस पहिलं पहिलं बक्षीस किती आहे की म्हणजे बक्षीस कसे आहे?
पहिले बक्षीस एक लाख रुपये आणि बत्तीस इंची एल ई डी टी व्ही ड्रायव्हरसाठी. दुसरं बक्षीस साठ हजार रुपये, त्याचबरोबर बत्तीस इंची एल ई डी टी व्ही. तिसरं बक्षीस चाळीस हजार रुपये, त्याच्याबरोबर बत्तीस इंची एल ई डी टी व्ही ड्रायव्हरसाठी. चतुर्थ बक्षीस अ, तीस हजार, वीस हजार, दहा हजार, दहा हजार, दहा हजार, दहा हजार, दहा हजार असे दहा बक्षीस आहेत सेमी प्रथम पास करणाऱ्यांना. आणि सेमीमधून दोन नंबर उतरणाऱ्या गाडीला क्वार्टर फायनल ठेवला आपण. त्यासाठी आपलं पाच हजार, अ, तीन हजार, दोन हजार, दोन हजार असे दहा बक्षीस आहेत. आणि सेमीतून तीन नंबरला जी गाडी उतरेल त्याचं सुद्धा आपण यावर्षी या ठिकाणी या मैदानावरती आपण फायनल घेणार आहे धनाभाऊ. आणि त्यासाठी सुद्धा बक्षीस आहे पाच हजार, तीन हजार, दोन हजार, दोन हजार, दोन हजार या अशी दहा बक्षीस, असे तीस बक्षीस आहेत. आणि प्रत्येक बैल मालकाला त्या ते दोन्ही म्हणजे साठ बैल मालकाला आपण प्रत्येकाला एक मोठी आकर्षक ढाल देणार आहे प्रत्येक मालकाला. आणि प्रत्येक गा गट पास होणाऱ्या बैल अ, अ, मालकास आपण सोन्या पन्नास पन्नास केसरीत आपलं सगळ्यात वेगळं आकर्षक आपलं सन्मान चिन्ह असते त्यांना भाऊ. अ, चांगल्या किमतीचं आणि चांगलं दर्जेदार किमतीचं आपलं म्हणजे अतिशय चांगलं सन्मान चिन्ह आपण त्या गट पास करणाऱ्या अ, गटाला आपण देणार आहे.
मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट, तीस तीस बैल मालक म्हणजे थोडक्यात तीस दोन्ही साठ ग- साठ ग- बैल मालक किंवा साठ बैलांना गुलाल भेटणार आहे ह्या मैदानात.
साठ बैल.
ही सगळ्यात मोठ- मोठ- मोठी गोष्ट आहे, कारण पैसे काय कमवायला कोण येत नाही इथं बैलगाडी. गुलाल पडला ना की गुलाल लय महत्वाचा असतो. आता काल आम्हाला झाला, आमच्या आम्हाला माहित आहे गुलाल म्हणजे किती महत्वाचा आहे. गुलाल लय महत्वाचा आहे. एकदा गुलाल चिकाटला की म्हणतात ना बाबा आपण बाबा एक वेगळी ऊर्जा येते गुलालात. आणि साठ लो- लोकांना गुलाल द्यायचा आहे. आणि मला वाटतं असा कुठला म्हणजे एलईडी किती किती ड्रायव्हरला एलईडी देणार आहे?
पहिल्या तीन ड्रायव्हरला बत्तीस इंची एलईडी आहे, जवळपास बावीस हजार रुपये किमतीची एलईडी आहेत आपण त्यांना आपण देतोय.
हम्म.
सूरज शेठ सावंत आमचे मित्र, त्यांनी ते अं, दिले या मैदानासाठी.
हम्म.
आणि प्रथम क्रमांक करणाऱ्यासाठी अं, अं, आपले हे जे आर्ट्स आहे ना, हे आपले फलटण राजकमल आर्ट त्यांच्याकडून सोन्या आणि सुलतानची जोडी अतिशय सुंदर असं त्यांनी अं, अं, ती जोडी बनवून अं, आपण प्रथम क्रमांक करणार त्यांना सुद्धा देणार आहे आपण.
बर, आता मैदानाचा पल्ला किती आहे सगळ्यात?
अं, साडेआठशे अं, च्या साडेआठशे ते नऊशे फूट पल्ला आहे आणि सपाटीच एकदम रान आहे, एक लेवल रान आहे. आणि आदतला सगळ्यात महत्वाचं म्हणजे आदतला पाळण्यायोग्य रान आहे. दानाभाऊ मागच्या वर्षी पण बघितले, अतिशय चांगलं रान आहे. कुठेही रानाला खडा नाही आणि कुठल्या साईडला एकार नाही आणि काहीच नाही, म्हणजे अतिशय चांगलं रान आहे पळायला आदतसाठी.
रानात कुठंच खडा नाही,
कुठे एक टाका तुम्ही मागचेच बैल तुमचीच पण बैल पाहिलेत आणि अखंड महाराष्ट्र बैल या मैदानात पाहिलेत, त्यामुळं कुठे रानाला खडा नाही, एकार नाही, कुठं उतार नाही, काय नाही काय नाही काय नाही, सपाटीचं रान एकदम टेबल.
मधलं फाटीचं अंतर किती?
अं, जवळपास चौदा ते पंधरा फुटाचं मधलं अंतर आहे प्रत्येक फाटीमध्ये आणि दहा फाट्या आहेत. अं, आपण नाव नऊ फाट्या अं, लाव ठेवणार आहे बऱ्यापैकी.
हम्म. आणि गाड्या क- किती झाल्या मग आतापर्यंत?
आता जवळपास अं, दीडशेच्या आसपास, दीडशेच्या वरच नोंद गेलेली आहे. आज आपला पहिला दिवस आहे नोंदीचा, परंतु चांगला प्रतिसाद आहे त्यामुळे. आणि जे जे बैल मालक राहिले, आपण लिमिटेड भाऊ गाड्या दरवर्षी घेतो, सहाशे साडेसहाशेच गाड्या आपल्या या वर्षी पण आपल्याला घ्यायच्यात, कारण की आपण फाट्याचा विचार करता आपण तेवढ्याच गाड्या घेतो. त्यामुळे बैल मालकांना पण विनंती आहे की आपली प्रवेश फी आपण खास शेतकऱ्यांसाठी आणि सर्वसामान्य बैल मालकासाठी आपण प्रवेश फी पण कमी ठेवलेली आहे. त्यामुळं माझी विनंती आहे हात जोडून की सर्वांनी फास्ट नोंद करा, म्हणजे जेवढं फास्ट होईल तेवढं फास्ट आपण लॉट्स आपण जाहीर करून सगळ्यांना समजेल की कोण किती वाजता पाळणार. आपण असे पण लॉट्स आदल्या दिवशीच आपण काढतो, आ- आदल्या दिवशी आपण दुपारी लॉट शंभर टक्के काढणार आहे. त्यामुळं सगळ्यांना विनंती आहे की आपण लवकर नोंद करून घ्यावी.
आणि मैदान हे अखिल भारतीय नियमानुसार कसं आहे ते?
मैदान हे आपलं दरवर्षी अखिल भारतीय संघटने नियमानुसार मैदान होतं, कारण की आमचे माण तालुक्याचे अध्यक्ष पण आहेत आणि आमचे अं, मार्गदर्शक आहेत विलास पहलवान देशमुख यांना अं, विचारून आपण हे मैदान घेतलेलं आहे. आणि अखिल भारतीय संघटना महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय संघटना माण तालुका आमचे अं, अध्यक्ष आहेत अनिकेत भैया फडतर यांच्या अं, अध्यक्षखालीच आपण हे मैदान दरवर्षी अं, पार पाडतो.
बरं, काय सांगता मैदानाविषयी काय सांगता?
मैदान एक नंबर सुरू होणार आहे, त्याच्यात काय विषय नाही. गेल्या वर्षी पण एक नंबर मैदान झालं होतं.
बरं, साठ बैल मालकांना बक्षीस भेटणार आहे ती.
साडबैल मालकांना बक्षीस मिळणार ते ह्यांचा उपक्रम एक नंबरच आहे.
गुलाल महत्वाचा आहे.
गुलाला गुलाल महत्वाचा आहे. मेन बक्षीस हा बैल मालकासाठी मोठा विषय नाही, गुलाल हा सगळ्यात मोठा विषय आहे.
फाटीचं काय सांगचाल, वैशिष्ट्य काय सांगचाल फाटीचं?
फाटी आदतला एकदम प्लेन फाटी पाण्यासारखी आहे आणि पुढं कुठं थांबायला वगैरे काही त्रास नाही. अगदी सहज नाही बैल पकडले तरी ते जाऊन थांबू शकतात. एवढं
बरं, आता पुढं विहीर, वडा, नाला काय आहे का?
असलं काही नाही, पुढं डोंगरच आहे सगळा, पुढं डोंगरच आहे, अजिबात काही अडचण नाही.
हम्म.
अडता आम्ही सगळं बघितलंय ड्रोनच्या.
बर, अं, कुठं लाईटीचा खांब वगैरे काय?
नाही नाही, तर लाईटच नाही. महत्वाचं म्हणजे आम्ही इंटरनेट दुसरीकडून <laughs> मागवले सगळी सुविधा.
हा, इंटरनेटचा काय विषय का नाही?
हो, इंटरनेट आम्ही ते अं, वडूचे आमचे मित्र आहेत, त्यांची आम्ही जी पेडगाव जी आपली इंटरनेट सुविधा होती ते आपण तिथं मागवलेली आहे.
हम्म. बर.
म्हणजे इथं काहीच नाही, जवळ आसपास काहीच नाही, त्यामुळं अं, तिथं आपण यंत्रणा बोलवली आणि सर्व बैल मालकांना बैल बांधायला वगैरे बरीच जागा आपण इथं उपलब्ध करून दिलेली आहे. आपण हॉटेल व्यावसायिकांना पण सांगणार आहे, आपण जी जागा आपण त्यांना आरक- आ- आरक्षित करून देणार आहे तिथे त्यांनी अं, हॉटेल लावायचे.
हा.
म्हणजे बैल पळून येऊन कुठं ते हॉटेल अडकतात, कुठं तेलाच्या ह्याच्यात, ते म्हणजे बैलांना आपल्या त्रास नको. कारण की अं, आज बैलांच्या जीवावरती हे सगळं क्षेत्र चालू आहे, अवलंबून आहे. त्यामुळे माझ्या बैल मालकांना, माझ्या ड्रायव्हरला जर काय झालं ना तर मग त्यात काय मजा नाही. आपण मैदान घेऊन आपण मैदान घेतो साठी त्या बैलासाठी, मग त्यासाठी त्या नंदीसाठी आपण मैदान घेतोय, त्यामुळं तिथं हे आहे.
अडचण नाही.
आणि महत्वाचं म्हणजे आता अक्रम हिंद केसरी बकासूर आपल्या मैदानात सुद्धा प्रमुख आकर्षण सुद्धा अं, तुम्हाला पाहायला मिळेल. अं, संतोष मामा साळुंके स्वतः या ठिकाणी येणार आहेत.
बर. म- म्हणजे बघा मित्रांनो, गेल्या वर्षी माहित झालं तीच फाटी बरोबर?
हो, तीच फाटी.
हम्म.
आता या वर्षी उलट चांगलं साथ दिली, पाऊस नाही अजिबात, मागच्या थोडा पाऊस होता, परंतु आपण सगळ्या फाट्या बिट्या एकदम अगोदर रोलिंग करून घेतल्यात एक महिना अगोदरच. त्यामुळे आता इथं म्हणजे अं, काहीच विषय नाही, जरी पाऊस आला मोठा तरी सुद्धा काय अडचण नाही आपल्याला मैदानाला. आपल्या भागात पाऊस नाही आता.
पाऊस आता वातावरण वाटत नाही.
नाही नाही, शंभर टक्के नाही, कारण की आपण बघतोय आता गेली आता पाऊस आपला एक महिना अगोदर पडून गेलाय, त्यामुळे यावेळेस काय म्हणजे कायच अडचण नाही. मागच्या वेळेस एवढा पाऊस होता तरी सुद्धा काहीच अडचण आली नाही, एकाही बैलाला इजा झाली नाही, कुठला ड्रायव्हर अडकला नाही. पहिलं आपलं मैदान आहे की त्या मैदानामध्ये एकही अपघात झाला नाही, शंभर टक्के अपघात झाला नाही, म्हणजे अं, कुठला बैल पण पडला नाही गुंतून, एवढं आपलं पा चांगलं मैदान झालं. त्यामुळं तीच फाटे आणि अतिशय चांगली फाटे, त्यामुळं सर्वांनी अं, सहभाग नोंदवावा.
चला मित्रांनो, फाटीचा व्हिडिओ घेऊ. धन्यवाद.